वामाचारासाठी साधारणतः लिंबू, सुपारी, पानं, नारळ, काळी बाहुली, हळद कुंकू यांचा वापर केला जातो हे सामान्य आहे. मात्र बेळगावच्या येळ्ळूर गावच्या बाहेर मोबाईल वापरून केलेल्या अंधश्रद्धेचा एक विचित्र प्रकार उघडकीस आलाय. येळ्ळूर गावच्या बाहेरील पाटील नावाच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये लिंबू, नारळ, सुपारी, पानं यांच्यासह मोबाईल ठेवून अज्ञात व्यक्तीनं वामाचार केल्याची घटना घडली आहे. भाताच्या शेताच्या मधोमध सर्व वस्तू ठेवून मोबाईल बंद करून ठेवण्यात आला होता, ज्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. ही घटना शेतकरी नेते राजू मरवे यांनी प्रत्यक्ष पाहून दाखवली. त्यांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ करून अंधश्रद्धा किती टोकाला पोहोचली आहे हे स्पष्ट केलं. सध्या या ठिकाणी पाटील यांच्या कुटुंबात भीतीचं वातावरण असून याआधीही त्यांच्या शेतात मोसंबी ठेवून वामाचार करण्यात आल्याची माहिती राजू मरवे यांनी दिली.
मी अक्षरशः आता या भात पिकं पेरलेल्या शेतामध्ये आहे आणि जनता, अंधश्रद्धेला बळी पडलेली जनता किती अघोरी कृत्याला बळी पडत आहे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मी तुम्हाला एक उतारा दाखवणार आहे, कारण त्या उतार्यामध्ये काय काय वस्तू आहेत ह्या तुम्हाला दिसतील. अक्षरशः अंधश्रद्धेचा एक मोठा बळी केल्यासारखं हे झालेलं आहे. त्या ठिकाणी बघा, नारळ आहे, पान आहे, पानविडा आहे, लिंबू आहे, दहीभात आहे आणि सर्वात मोठं म्हणजे मोबाईल ठेवलेला आहे. हे मी पहिल्यांदाच पाहतोय. एवढ्या अंधश्रद्धेला बळी पडताना प्रत्येकाने प्रामाणिकपणे जाणीवपूर्वक विचार केला पाहिजेत आणि या शेतकऱ्यावर, हे शेती असलेल्या शेतकऱ्यावर किती मोठा परिणाम होईल याचा सुद्धा जाणीवपूर्वक विचार करून हे असे उतारे अघोरी कृत्य उतारे ठेवणाऱ्यांनी याचा जाणीवपूर्वक विचार केला पाहिजे. अंधश्रद्धेला काहीतरी मर्यादा असतात, पण ही अंधश्रद्धा किती मोठी आहे त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा मी तुम्हाला दाखवत आहे हा उतारा. आणि अक्षरशः या उतार्यामध्ये मोबाईल सुद्धा ठेवलेला आहे, नारळ आहे, पानं आहे, बाकी इतर साहित्य आहे, मोबाईल सुद्धा ठेवलेला आहे. हा पहा मोबाईल, हा मोबाईल सुद्धा उतारामध्ये ठेवलेला आहे. तेव्हा अंधश्रद्धा किती माणसाने किती ती अंगीकारावी याचा सुद्धा काही तरी मर्यादा असतात. तेव्हा प्रत्येकाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अशा किमती वस्तू जर तुम्ही मोबाईलवर वापरत असाल आणि तुमच्या भल्यासाठी हे करत असाल, हे अक्षरशः चुकीचं आहे. त्यासाठी प्रत्येकाने जागरूक राहावं आणि अशा अंधश्रद्धा आणि अघोरी कृत्यापासून जपावं, एवढीच आमची प्रत्येक नागरिकाकडे कळकळीची विनंती आहे.
आधुनिक युगामध्ये जेव्हा माणूस चंद्रावर जाऊन परततोय त्या काळात सुद्धा या अंधश्रद्धेसारख्या अनिष्ट प्रथा सुरू असणं ही एक दुर्दैवी बाब असल्याची चर्चा लोकांमध्ये सुरू आहे. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.